Sharad Pawar यांचा आणखी एक नातू युगेंद्र हा राजकारणात सक्रिय होणार अशी चर्चा आहे. युगेंद्र पवार Ajit पवारांविरोधात Sharad Pawar गटात जाणार असल्याचं म्हटलं जात आहे. युगेंद्र पवार यांचे राजकीय पदार्पण होणार का, जाणून घेऊयात या रिपोर्टमध्ये.
शरद पवारांचा आणखीन एक नातू राजकारणात, युगेंद्र पवारांचं राजकारणात पदार्पण होणार? अजितदादांविरोधात आणखीन एक पुतण्या मैदानात. बारामतीच्या राजकीय कुस्तीत नव्या पैलवानाची एंट्री. Sharad Pawar यांचे आणखीन एक नातू राजकारणात येणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. श्रीनिवास पवार यांचे पुत्र युगेंद्र पवार हे राजकारणात पदार्पण करतील असे तर्कवितर्क लावले जात आहेत. Sharad Pawar यांच्या वाढदिवसानिमित्त बारामती येथे कुस्ती स्पर्धेचं आयोजन युगेंद्र पवार यांनी केलं होतं. त्यानिमित्त लावण्यात आलेल्या बॅनरवर Sharad Pawar आणि युगेंद्र पवार यांचे फोटो आहेत. पण युगेंद्र पवार यांचं नाव चर्चेत का आहे, जाणून घेऊया. युगेंद्र पवार हे शरद पवारांचे नातू आणि Ajit Pawar यांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव आहेत. पक्षात फूट पडल्यानंतर युगेंद्र यांनी शरद पवारांना साथ दिली होती. शरद पवारांचे फोटो, व्हिडिओ, भाषण सातत्यानं सोशल मीडियावर ते शेअर करून आजोबांची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतायत. युगेंद्र पवार हे शरयू ॲग्रोचे सीईओ आहेत. बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानचे खजिनदारही आहेत. शिवाय बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्षही आहेत. युगेंद्र पवार काकांऐवजी आजोबांसोबत राहणार आहेत. अजितदादांचं श्रीनिवास पवारांसोबत इतकं घट्ट नातं असतानाही युगेंद्र पवार शरद पवारांसोबत असल्यामुळे चर्चा रंगली आहे. श्रीनिवास पवार हे अजित पवारांचे सख्खे बंधू आहेत. Ajit Pawar राजकीय निर्णयांबाबत अनेकदा श्रीनिवास पवारांसोबत सल्लामसलत करतात. भाजपसोबत सत्ता स्थापनेच्या पहिल्या प्रयत्नादरम्यान Ajit Pawar not reachable असताना श्रीनिवास पवारांच्या निवासस्थानीच होते. शिवाय राष्ट्रवादीतील बंडादरम्यानही अजित पवारांनी श्रीनिवास पवारांकडेच धाव घेतली होती. युगेंद्र पवार अजित पवारांच्या विरोधात जाणार असल्याची चर्चा सुरू आहे, पण माझ्यासाठी दोघेही सारखे असल्याचं म्हणत युगेंद्र पवारांनी ही चर्चा खोडून काढली.
माझ्यासाठी दोघंही सेम आहेत. फॅमिली कौटुंबिक कार्यक्रम आहे. तुम्ही जर तिथं बघाल तर दोघांचे आपण फोटो ठेवले.
राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर युगेंद्र हे सिल्वर ओकवर Sharad Pawar यांना भेटायला गेले होते. युगेंद्र पवार सातत्यानं शरद पवारांसोबत असल्यानं त्यांच्या राजकारणातील प्रवेशाची चर्चा रंगली. आगामी निवडणुकीत Sharad Pawar युगेंद्र पवारांवर कोणती जबाबदारी सोपवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news.